नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला विविध पोलीस तपास कथा, रहस्यकथा, डिटेक्टिव्ह कथा ज्या श्रीकांत सिनकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या मी आपल्याला सादर करत आहेत. आता मी आपल्याला एक थरारक पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे Breach Candy murder case. Gavdevi police स्टेशनचे इन्स्पेक्टर श्री सत्यव्रत जयकर हे जेव्हा आपल्या पोलीस स्टेशन समोर एका टॅक्सीतून खाली उतरले तेव्हा त्यांना कल्पनाही नव्हती की आपण आपल्या केबिनमध्ये शिरल्यानंतर आपल्या पाठोपाठच एक टॅक्सी ड्रायव्हर बेपत्ता झाल्याचं प्रकरण येऊन धडकणार आहे. इन्स्पेक्टर जयकर सकाळी बरोबर 9 वाजता आपल्या पोलीस स्टेशनवर हजर झाले. ते पोलीस स्टेशनात येण्यापूर्वी त्यांच्या सहाय्यक शिपायाने जयकरांच्या टेबलवर अनेक कागदपत्र रचून ठेवली होती. त्यात station diary, complaint book, charge book या नेहमीच्या पोलीस स्टेशनच्या कागदपत्रांबरोबर निरनिराळ्या नागरिकांचे काही अर्ज होते. या कागदपत्रा शेजारीच रोज रात्री प्रसिद्ध होणारी पोलीस खात्याची पोलीस नोटीस होतीच. आपल्या फिरत्या खुर्चीत सहज बसत जयकर म्हणाले, अरे एक चहा सांगा भाऊ. जयकरांचा सहाय्यक शिपाई राजाराम शिंदे चहा सांगण्यासाठी बाहेर निघून गेला. जयकर जवळजवळ 20 वर्ष पोलीस खात्यात नोकरी करत होते. आपल्या चकचकीत टेबलवरील कागदपत्रांच्या डोंगराचं त्यांना फारसं काही वाटत नव्हतं. या कामाचा निकाल कसा लावायचा ते त्यांना व्यवस्थित माहीत होतं. त्यांनी समोरच्या एका छोट्या ट्रेमधील लाल शाईचे बॉलपेन उचलले आणि ते आपली संक्षिप्त सही करत बराबर एक एक प्रकरण हातावेगळं करू लागले. पोलीस स्टेशनच्या वह्या तपासून झाल्यानंतर जयकर नागरिकांचे अर्ज नजरेखालून घालू लागले. अर्जात कोणाला बंदोबस्त पाहिजे होता, कोणाला लाऊडस्पीकरची परवानगी पाहिजे होती, कोणाला कुठल्या तरी गुंडाचा त्रास होत होता, कोणाला पोलीस संरक्षण पाहिजे होतं. जयकर या अर्जावर सही करून एक एक अर्ज आपल्या संबंधित सहाय्यक अधिकाऱ्यांच्या नावे जमा करत होते. कागदपत्रांचा हा डोंगर जयकरांनी अवघ्या 15-20 मिनिटात भुईसपाट केला आणि ते शांतपणे पोलीस नोटीस वाचू लागले. पोलीस नोटीस म्हणजे पोलीस खात्याचे वर्तमानपत्र होते, त्यामुळे ही नोटीस जयकर विशेष काळजीने वाचत. राजारामने तेवढ्यात त्यांच्या पुढ्यात चहाचा कप ठेवला. चहाचे घुटके घेता घेता जयकरांनी राजारामला विचारले, काल रात्री काही विशेष? काही नाही साहेब, एक फॅटल ॲक्सिडेंट झालाय. अरे यार, जयकर स्वतःशीच हळहळले. कोण होतं नाईट ड्युटीला? कामत साहेब होते साहेब. हां, बोलवा त्यांना.
गावदेवी पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर कामत 1-2 मिनिटातच जयकरांसमोर येऊन उभे राहिले आणि जयकरांना खाडकन सॅल्यूट ठोकत आदबीने म्हणाले, गुड मॉर्निंग सर. का हो, कुठे फॅटल झाला? ब्रिज कँडीला साहेब. कोण आहे? ड्रायव्हर सापडला? नाही साहेब, ड्रायव्हर मिसिंग आहे. मयत माणसाच्या खिशातही काही सापडले नाही. जयकरांनी आपल्या रिकाम्या खुर्चीकडे बोट दाखवत कामतांना बसण्याची खूण केली आणि ते म्हणाले, फॅक्ट्स काय आहेत? कामत खुर्चीत बसले आणि आदल्या पहाटे घडलेल्या घटना जयकरांना सांगू लागले. त्यांनी जयकरांना जे काही सांगितले ते थोडक्यात असे होते. सब इन्स्पेक्टर कामत यांची आदल्या रात्री गावदेवी स्टेशनात स्टेशन हाऊस ड्युटी चालू होती. रात्री 8ला सुरू होणारी ड्युटी दुसऱ्या दिवशी सकाळी 8ला संपणार होती. त्या रात्री कामतांसमोर काही विशेष प्रकरणं येऊन हजर झाली नव्हती. रात्री 1-1:30च्या सुमारास हाजी अल्लीजवळ काही दारुडे लोक काही दंगल करत आहेत असा फोन आल्यामुळे कामत आपल्या सहाय्यकांसह जीपकारने घटनास्थळी गेले होते. परंतु पोलिसांची जीप पाहताच दंगलखोर पळून गेले होते. हाजी अलीला थोडा वेळ थांबून कामत पुन्हा आपल्या पोलीस स्टेशनवर परतले होते. यानंतर 1.5-2 तास काहीच घडलं नाही. पण पहाटे 4-4:15च्या सुमारास गावदेवी पोलीस स्टेशनच्या फोनची बेल वाजली. या आवाजानं कामत विचार करू लागले. पहाटे पोलीस स्टेशनला येणारा फोन म्हणजे कुठेतरी घरात शिरलेला चोर पकडला गेलेला असतो किंवा कुठेतरी वाहनाचा अपघात झालेला असतो. कामतांना या गोष्टी नव्या नव्हत्या. त्यांनी माउथपीस कानाला लावला, म्हणाले, good morning, sub inspector Kamat speaking, Gavdevi police station. Hello. पलीकडून थोडा भारदस्त आवाज ऐकवला. मी दर्यासारंग बिल्डिंगमधून शेठ रतनलाल बोलतोय. कामत अधीरतेने ऐकू लागले. मुंबईतील सुप्रसिद्ध उद्योगपती श्री रतनलाल यांचं नाव त्यांनी अनेकदा ऐकलं होतं आणि ते ब्रिज कँडीवर असलेल्या दर्यासारंग या भपकेबाज इमारतीत राहत आहे ते त्यांना माहीत होतं. ते अधीरतेने म्हणाले, बोला साहेब. हॅलो, माझ्या बिल्डिंग बाहेर रस्त्यावर कोणीतरी माणूस पडलाय, जरा येऊन बघता काय काय प्रकार आहे तो? माझ्या बिल्डिंग समोर ही नसतीच आफत कशाला येऊन पडली आहे? ठीक आहे, मी येतो तिथे, कामत शांतपणे म्हणाले आणि शेठ रतनलालनी केलेल्या फोनची एंट्री डायरीत करून ते 2 शिपायांसह पोलीस स्टेशनमधून बाहेर पडले. कामत जीपने ब्रिज कँडीला आले त्या परिसरात पूर्णपणे शांतता होती. मुंबईतील गर्भश्रीमंताचा हा विभाग होता. त्यामुळे त्या विभागाला साजेशी कमालीची स्वच्छता त्या विभागात होती. उजवीकडे भपकेबाज टोलेजंग इमारती उभ्या होत्या, तर डावीकडे अथांग सागर पसरलेला होता. थंडगार वाऱ्याच्या सुखद लहरी अंगावर घेत आणि निऑन लाईटचा प्रकाश कापत कामत दर्यासारंग इमारतीजवळ पोचले. या इमारतीनजीक येताच कामतांचं लक्ष डांबरी रस्त्यावर खेळलं. दर्यासारंग इमारतीसमोरच भर रस्त्यात एक इसम पालथा पडला होता. फरक एवढाच होता की तो इसम फुटपाथवर न पडता खाली रस्त्यावर पडला होता.
कामत जीपमधून खाली उतरले आणि ते त्या इस्मापाशी येऊन उभे राहिले. तिथं उभे राहून कामतांनी दर्यासारंग इमारतीच्या पहिल्या मजल्यावर पाहिलं. पहिल्या मजल्यावरील फ्लॅटच्या गॅलरीत शेठ रतनलाल कॅठड्याला दोन हात टेकून उभे होते. कामतांनी त्यांच्याकडे पाहिलं न पाहिलं आणि ते खाली वाकले. रस्त्यात जो माणूस पडलेला होता त्याच्या अंगात पांढरी परंतु थोडीशी मळकट पॅन्ट आणि पांढऱ्या रंगाचा शर्ट होता. त्याचं वय अंदाजे 40 वर्ष होतं. डोक्याला थोडंसं टक्कलही पडलं होतं. तो माणूस उपडा पडला होता, परंतु त्याच्या शरीराखाली रक्ताचं थारोळं झालं होतं आणि त्याच्या कमरेला आणि कमरेखालच्या भागाला जखमा झाल्या होत्या. कामतांनी या इस्माला आपल्या शिपायांच्या साहाय्यानं पालथे केले. तो इसम जिवंत नव्हता. कामत त्याचवेळी समजून चुकले की ही एक अपघाताची केस आहे. त्यांनी तिथल्या दोन गुरख्यांना जवळ बोलवले आणि पंचनामा करण्यास सुरुवात केली. कामतांनी त्या इसमास जेव्हा पालथे केले तेव्हा तो इसम भरपूर दारू प्यायल्याचे त्यांना दिसून आले. त्या इसमाच्या कुडीतून जरी त्याचा प्राण निघून गेला होता तरी त्याच्या तोंडाचा दारूचा वास काही लपत नव्हता. कशाला एवढी दारू पितात साले, काही कळत नाही, कामत स्वतःशीच पुटपुटले आणि त्यांनी त्या मृत इसमाचे खिसे तपासण्यास सुरुवात केली. या झडतीत एकूण 42 रुपये आणि काही सुटी नाणी बाहेर आली. तसंच त्याच्या शर्टाच्या खिशात चार मिनार सिगरेटचं एक पाकिट आणि काड्यापेटी होती. पॅन्टच्या खिशात एक हातरुमाल होता. याखेरीज अन्य काही सापडले नाही. त्यामुळे मृत इस्माची ओळख निदान घटनास्थळावर तरी पटू शकली नाही. त्या इस्माच्या अंगावर जे कपडे होते त्या कपड्यांवर एखादा लॉन्ड्री मार्कही आढळला नाही. त्यामुळे मृत इस्माच्या नावाची अद्याक्षरही समजू शकत नव्हती. त्या इस्माच्या पायात हिरव्या रंगाच्या रबरी स्लीपर्स होत्या. त्या स्लीपर्स पण कामतांनी पंचनामा करून ताब्यात घेतल्या. हा मृत इसम कोण आहे हा एक प्रश्न होता. घटनास्थळी जरी त्याची ओळख पटली नव्हती तरी ती नंतर पटण्याची दाट शक्यता होती. केवळ अंगावरच्या कपड्यांमुळेच ओळख पटणे कठीण होते. कामतांनी मृत इस्माला जेव्हा उताणे केले तेव्हा त्याचे तोंड उघडे होते आणि त्या मृत इस्माचा एक दात चांदीचा असल्याचे कामतांना दिसले होते. त्याचबरोबर त्या इस्माच्या चेहऱ्यावर डाव्या डोळ्याखाली चटकन दिसेल असा एक तीळ होता. ही एक अपघाताची केस होती. त्यामुळे तपासकाम आता त्या दृष्टीने होणं आवश्यक होतं. कुठल्या तरी एका वाहनानं त्या दुर्दैवी इस्माचा बळी घेतला होता. म्हणजे अपघाताच्या वेळी लागलेल्या ब्रेकचा आवाज कोणीतरी ऐकला असण्याची शक्यता होती किंवा कोणीतरी प्रत्यक्ष हा अपघात पाहिल्याची देखील शक्यता होती. कामतांनी ब्रिच कँडीच्या किनाऱ्यावरील बाकावर आणि कट्ट्यावर झोपलेल्या अनेक हमाल, भिकारी, फेरीवाले यांना उठवून त्यांच्याकडे अपघाताची चौकशी करण्यास सुरुवात केली. या चौकशीत कामतांना व्यंकप्पा नावाचा एक नारळ विक्रेता असा सापडला की ज्याने अपघात आपल्या डोळ्यांनी पाहिला होता. व्यंकप्पा ब्रिच कँडीवर रोज संध्याकाळी नारियल पाणी विकायचा.
आणि रोज रात्री तो तिथेच झोपायचा. त्या दिवशी पहाटे कसल्या तरी आवाजानं व्यंकप्पा दचकून जागा झाला आणि त्याने रस्त्यावर नजर टाकली. त्यावेळी त्याला एक टॅक्सी गोवालिया टँकच्या रोखाने वेगाने जाताना दिसली. मात्र ही टॅक्सी त्या मृत इस्माच्या अंगावरून गेलेली व्यंकप्पाने पाहिली होती. व्यंकप्पाने जेव्हा डोळे उघडले तेव्हा ती टॅक्सी मृत इस्माच्या अंगावर होती. प्रत्यक्ष टॅक्सीची धडक त्या इस्माला बसताना व्यंकप्पाने पाहिले नव्हते. तसेच व्यंकप्पाला टॅक्सीचा नंबर समजणे शक्य नव्हते. आता प्रश्न असा होता की अपघात पाहणाऱ्या व्यंकप्पाने पोलिसांना ही गोष्ट का कळवली नाही? किंवा तो माणूस जखमी होऊन किंवा मृत होऊन रस्त्यात पडला होता तर त्याला मदत करण्यास तो पुढे का गेला नाही? व्यंकप्पा अशिक्षित होता. पोलिसांची कटकट आपल्या मागे नको असा विचार मनात आणून तो तसा झोपून राहिला. शेठ रतनलाल यांनी गावदेवी पोलीस स्टेशनला पहाटे 4-4:15च्या सुमारास फोन केला होता. म्हणजे त्यांना पहाटे 4च्या सुमारास मृत इसम आपल्या इमारतीबाहेर पडलेला दिसला होता. परंतु त्यापूर्वी मृत इसम तिथे कधी होता? व्यंकप्पाने 3:30च्या सुमारास हा अपघात पाहिलेला होता. या अपघातापूर्वी अर्धा तास अगोदर तो जेव्हा लघवीसाठी उठला होता तेव्हा रस्ता निर्मनुष्यच दिसलेला होता. तो जेव्हा लघवीसाठी उठला होता तेव्हा हार्कनेस रोडच्या कोपऱ्यावर असलेल्या चर्चच्या घड्याळात पडलेले 3चे ठोके त्यांनी ऐकले होते. यानंतर साधारण अर्ध्या तासानं व्यंकप्पा अपघाताच्या आवाजानं दचकून जागा झाला होता. कामतांनी अपघाताची वेळ 3:15 ते 3:45 अशी ठरवली आणि तशी नोंद आपल्या पंचनाम्यात केली. एव्हाना 6:30 वाजले होते आणि ब्रिच कँडीचा परिसर हळूहळू जागा झाला होता. रस्त्यावर वाहनांची रहदारी सुरू झाली होती. कामत तिथून सरळ शेठ रतनलालच्या फ्लॅटवर येऊन हजर झाले. या अपघाताची पहिली खबर रतनलालनी दिली होती, त्यामुळे त्यांचा जबाब घेणं आवश्यक होतं. शेठ रतनलाल रोज पहाटे 4 वाजता उठत. आदल्या रात्री झोपताना ते पहाटेचा 4चा गजर लावून झोपत असत. रोज पहाटे लवकर उठून योगासनं करण्याची त्यांची सवय होती. त्या पहाटेही 4 वाजता घड्याळाच्या गजरानं त्यांना जागे केले होते. जाग आल्यावर रतनलाल सहज म्हणून आळस देत गॅलरीवर उभे राहून समोरच्या समुद्राकडे पाहत होते. पाहता पाहता त्यांचं लक्ष रस्त्यावर गेले आणि त्यांना आपल्या इमारतीसमोर एक माणूस पडलेला दिसला होता. मात्र तो माणूस मृत आहे का जिवंत आहे त्यांना माहीत नव्हतं. त्यांना खरा प्रकार समजला तो कामत जेव्हा त्यांच्या फ्लॅटवर आले तेव्हा. कामतांनी रतनलालच्या फ्लॅटमधून पोलीस ॲम्ब्युलन्सला फोन केला आणि ते खाली आले. एव्हाना एका शिपायानं कुठून तरी एक मळकट चादर पैदा केली होती आणि ही चादर त्यानं मृत इस्माच्या अंगावर अंथरलेली होती. त्या मृत इस्माचे प्रेत उचलून फुटपाथवर आणून ठेवण्यात आले होते. मृत इस्माला ज्या अर्थी ब्रिच कँडी परिसरात अपघात झाला होता त्या अर्थी तो याच परिसरात कुठेतरी राहत असला पाहिजे असा अंदाज करून कामत आणि त्यांचे सहाय्यक शिपाई त्या परिसरात फिरून चौकशी करू लागले. ही चौकशी जवळजवळ तासभर चालू होती, परंतु मृत इस्माला ओळखणारे तिथे कोणीच सापडले नाही.
आता मृत इसम कोण, त्याचे नाव काय, तो कुठे राहतो आणि या अशा प्रकारच्या अनेक प्रश्नांबरोबर मृत इसमाला कोणत्या टॅक्सीने उडवले असे अनेक प्रश्न कामतांसमोर उभे राहिले. या प्रकारचा कामत विचार करत असताना पोलिसांची ॲम्ब्युलन्स घटनास्थळी येऊन हजर झाली. या ॲम्ब्युलन्समधून कामतांनी मृतदेह पुढील तपासासाठी जे.जे. हॉस्पिटलमध्ये पाठवून दिला आणि अपघात स्थळावरील पंचनाम्याचे आपले काम संपवून ते आपल्या पोलीस स्टेशनवर येऊन हजर झाले. कामत जेव्हा पोलीस स्टेशनात आले तेव्हा सकाळचे 8:30 वाजले होते आणि गावदेवी पोलीस स्टेशनचे सब इन्स्पेक्टर श्री साळवी यांनी आपली स्टेशन हाऊस ड्युटी सुरू केली होती. ही घटना घडली तेव्हा तारीख होती 4 जानेवारी 1970. इन्स्पेक्टर जयकर आपल्या हातातील पंचनाम्याचे कागद वरवर पाहत होते. ते कागद पुन्हा कामतांजवळ देत जयकर म्हणाले, ठीक आहे, तुम्ही कंट्रोल रूमला कळवा. जुन्या नोटिशीतल्या मिसिंग कंप्लेंट्स पहा, काही ना काहीतरी समजेलच. तो माणूस आपल्या सेक्शनमध्ये कुठेतरी राहत असेल, कोणी ना कोणीतरी त्याची कंप्लेंट करायला येईल. पण आता टॅक्सी ड्रायव्हर कसा काय ट्रेस करणार? ठीक आहे, तर बघूया. कामत उठून उभे राहिले आणि त्यांनी जयकरांना सॅल्यूट केला आणि बाहेर पडले. कामत जवळजवळ अर्धा तास जयकरांबरोबर बोलत होते. जयकरांना ही बाब तशी फारशी महत्वाची वाटत नव्हती. रोज कुठे ना कुठेतरी अपघात होणं, मृत इस्माचा पत्ता लागणं, ड्रायव्हर सापडणं आणि त्याच्यावरती खटला भरणं या पोलीस स्टेशनच्या नेहमीच्या गोष्टी होत्या. अपघाताची एक केस गावदेवी पोलीस स्टेशनात नोंदवण्यात आली होती. ही एक दैनंदिन गोष्ट होती. जयकर आपल्या दुसऱ्या कामाकडे वळले. पण इथे चार्ज रूममध्ये एक निराळाच प्रकार घडला होता. कामत जयकरांच्या केबिनमध्ये बसलेले असताना गावदेवी पोलीस स्टेशनात एक स्त्री आणि एक इसम येऊन हजर झाले. या बाईचं नाव होतं सावित्री आणि तिच्याबरोबर असलेल्या इसमाचं नाव होतं जयराम. सावित्री आपल्या बेपत्ता झालेल्या नवऱ्याची तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनात आली होती. त्यावेळी सब इन्स्पेक्टर साळवी सावित्रीला प्रश्न विचारत होते आणि सावित्री त्या प्रश्नाचं उत्तर देत होती. त्यावेळी कामत दुसऱ्या एका टेबलपाशी बसून आपल्या कामात दंग होते. परंतु साळवी आणि सावित्री यांची प्रश्नोत्तर ऐकून ते चमकले. सावित्री ज्या बेपत्ता नवऱ्याची माहिती देत होती ती माहिती कामतांना ब्रिच कँडीवर सापडलेल्या मृतदेहाबरोबर जुळत होती. कामतांनी सावित्रीला आपल्या टेबलापाशी बोलवले आणि पुढील चौकशी त्यांनी आपल्याकडे घेतली. सावित्रीने कामतांना जी माहिती सांगितली ती अशी होती. सावित्रीच्या नवऱ्याचं नाव होतं नारायण. नारायण नाना चौकातील मेहतावाडीत राहत होता. या वाडीत एक चाळ होती. या चाळीच्या पहिल्या मजल्यावर नारायणची खोली होती. त्या खोलीतून बाहेरचा रस्ता स्पष्टपणे दिसत होता. नारायणला दोन लहान मुलं होती. त्यांची मुलं म्युनिसिपल शाळेत शिकत होती. नारायण कुठेही नोकरी करत नव्हता. त्याची स्वतःची टॅक्सी होती. टॅक्सीचा नंबर होता MRR 4161.
नारायण स्वतः जरी टॅक्सी मालक होता तरी दिवसा तो टॅक्सी चालवत नव्हता. ही टॅक्सी दिवसा जयराम चालवत असे. जयराम भोई वाड्याला राहत होता. तो रोज सकाळी 8 वाजता टॅक्सी घेऊन जात असे आणि रात्री 8 वाजता नारायणला टॅक्सी आणून देत असे. जयराम नारायणला रोजचे 30 रुपये देत होता. वरची सारी कमाई जयरामची असे. 8 नंतर नारायण स्वतः टॅक्सी चालवत होता आणि सकाळी 6:30-7 पर्यंत तो आपल्या घरी परतायचा. नारायणची ही नेहमीची सवय ठरून गेलेली होती. रोज सकाळी नारायणची टॅक्सी महावीर या उडपी हॉटेल बाहेर थांबलेली असायची. दिनांक 5 जानेवारी रोजी सावित्री सकाळी 6:30च्या सुमारास उठली आणि उठल्याबरोबर तिनं सहज म्हणून खिडकीतून खाली रस्त्यावर नजर टाकली. रस्त्यावर त्यांची 4161 टॅक्सी उभी होती. टॅक्सी दिसताच नारायण आल्याचे ती समजून चुकली. नारायण बऱ्याचदा सकाळी आपल्या चाळीच्या बाहेर टॅक्सी थांबवून पानपट्टीवाल्या तिवारीबरोबर गप्पा मारत असतो किंवा हॉटेलात बसलेला असतो हे तिला माहीत होतं. नारायण खालीच कुठेतरी असेल असं समजून सावित्रीने चहाचे आदण ठेवले आणि ती नेहमीप्रमाणे घरकामाला लागली. परंतु तास सव्वा तास होऊन गेला तरी नारायण वर आलेला नाही पाहून तिला आश्चर्य वाटलं. इतका वेळ आपला नवरा खाली काय करतोय ते तिला कळत नव्हतं. शेवटी सावित्री स्वतःच खाली आली आणि तिनं पानवाल्या तिवारीकडे चौकशी केली. परंतु सकाळपासून आपण नारायणला पाहिले नसल्याचे तिवारीने तिला सांगितले. सावित्रीने हॉटेलातही चौकशी केली, पण नारायण हॉटेलातही गेला नव्हता. आता मात्र सावित्री बुचकळ्यात पडली. ती तशीच टॅक्सीपाशी आली. टॅक्सीपाशी येताच तिचे आश्चर्य वाढले. टॅक्सीत गाडीच्या चाव्या तिथेच होत्या. सावित्रीचं डोकं काही काम करेनासं झालं. नारायण कुठे गेला असावा याबद्दल ती काही तर्क करू शकत नव्हती. तिनं टॅक्सीच्या चाव्या काढून घेतल्या आणि ती आपल्या खोलीवर आली. सावित्री खोलीवर येता तिच्या पाठोपाठ 5-10 मिनिटातच जयराम टॅक्सीच्या चाव्या नेण्यासाठी खोलीवर आला. परंतु सावित्रीकडून त्याला एकूण प्रकार समजताच तोही चकित होऊन विचारात पडला. नारायण सकाळपासून घरी आला नाही, शिवाय टॅक्सीत चाव्या ठेवून तो कुठेतरी निघून गेला याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. सावित्री मनोमन गोंधळून गेली होती आणि तिनं त्याच अवस्थेत जयरामला विचारलं, आता काय करायचं? आपण पोलीस स्टेशनवर जाऊन तक्रार देऊया, पोलीस त्याला शोधून काढतील. जयरामचे हे बोलणे पटल्यामुळे सावित्री त्याच्याबरोबर गावदेवी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आली होती. कामतांनी अपघाताच्या पंचनाम्याचे कागद उचलले व मृत इस्माच्या वर्णनावर नजर टाकत त्यांनी सावित्रीला विचारले, काल रात्री त्याच्या अंगात कपडे कोणते होते? पांढरी पॅन्ट आणि पांढरा शर्ट. रोज रात्री टॅक्सी चालवताना ते हेच कपडे घालतात. त्याच्या चेहऱ्यावर काही विशेष खूण? साहेब, त्याचा एक दात चांदीचा आहे, शिवाय त्याच्या डोळ्याखाली एक तीळ आहे. शिवाय साहेब, त्याच्या डोक्याला टक्कल पडलेलं आहे.
कामत समजून चुकले की ब्रिज कँडीवर आपल्याला जो मृतदेह सापडला तो निश्चित नारायणचाच आहे. तरी अधिक खात्री करून घेण्यासाठी त्यांनी विचारलं, त्याच्या चपला कशा आहेत? हिरव्या रंगाच्या रबरी चपला आहेत साहेब. बरं, तो सिगरेट ओढतो का? हो, ते चार मिनार ओढतात. कामत उठून उभे राहिले. आता सावित्रीला नारायणचं अधिक वर्णन विचारण्यात अर्थ नव्हता. तिनं दिलेल्या माहितीवरून मृत इसम हा नारायण आहे याची खात्री कामतांना झाली. ते जयकरांच्या केबिनमध्ये आले आणि त्यांनी हा एकूण प्रकार सांगून ते अधीरतेने म्हणाले, सर, तो नारायणच असला पाहिजे. पण सर, एक प्रश्न आहे, तो जर नारायण असेल तर त्याची टॅक्सी त्याच्या घराबाहेर कशी थांबली आणि त्या टॅक्सीत चाव्या कशा राहिल्या? जयकरांनी आपल्या हातातील सिगरेटचा हळूवार झुरका घेतला आणि ते शांतपणे म्हणाले, कामत, या गोष्टीचा विचार आपल्याला नंतरही करता येईल. प्रथम तुम्ही ही पूर्ण खात्री करून घ्या की तो नारायणच आहे याची. तुम्ही आता असं करा, जयरामला बरोबर घेऊन जे मध्ये जा. सावित्रीला घरी पाठवून द्या. तिला जे मध्ये नेऊ नका आणि जयराम करवी तो नारायण आहे याची खात्री करून घ्या. आलं का लक्षात? हो, येस सर. कामतांनी सावित्रीला घरी पाठवून दिले आणि ते जयरामसह जे मध्ये आले. जे मध्ये मुंबई शहरातील अनेक मृतदेह पुढील तपासणीसाठी आलेले होते. त्यात ब्रिच कँडीवरील तो मृतदेहही होताच. तो मृतदेह जयरामला दाखवत ते म्हणाले, तू या माणसाला ओळखतोस? जयरामने त्या मृतदेहाकडे नजर टाकली तसा तो एकदम घाबरला. त्यानं चटकन कामतांचा हात धरला आणि म्हणाला, साहेब, हाच तर माझा धनी आहे आणि हे असं कसं काय झालं? त्याचा अपघात झालाय, कुठल्या तरी टॅक्सीनं त्याला उडवलंय. चल आता तू इथून आता सरळ नारायणच्या घरी जा आणि त्याच्या नातेवाईकांना कळव. जे मधून कामत आपल्या पोलीस स्टेशनला आले आणि जयकरांना भेटून मृत इसम हा नारायणच असल्याचे त्यांनी जयकरांना सांगितले आणि दुपारी 1च्या सुमारास कामत आपल्या घरी जाण्यासाठी पोलीस स्टेशनातून बाहेर पडले.